कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः. तत्रैव गंगा यमुना त्रिवेणी गोदावरी सिंधु सरस्वती च सर्वाणि तीर्थानि वसन्ति तत्र यत्राच्युतोदार कथा प्रसंगः. समचरण सरोजं सान्द्रनीलाम्बुदां जगन्नीतपाणि मण्डनं तरुणतुलसीमाला कन्दरं महायोग प्रतिष्ठान गोदा तटीचा निवासी असा भक्त जो आवडे श्री हरीसी तया वर्णिता थोर लाद चित्ता नमस्कार माझा.
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुमच्या देवा, यावरी न करावा अव्हेर, यावरी न करावा अव्हेर. अकारण करुणावरुणालय सकल जगदाधार रुक्मिणी प्राण संजीवन भगवान पंढरीश परमात्म्याच्या असीम कृपेने, साधू संतांच्या दिव्य अनुकंपेने वैकुंठवासी गंगा भागीरथी हरिभक्ती परायणा इंदुबाई वना पाटील यांच्या पुण्यस्मरणार्थ श्रीमद भागवत कथेचं आयोजन समस्त ग्रामस्थ मंडळी किनोद, भजनी मंडळ किनोद आणि त्यांचा परिवार, आमचे रामभाऊ महेश दादा, गावातील परिसरातील समस्त वैष्णव वारकरी मंडळी, श्री राधे गोविंद आश्रम परिवार यांच्या संयुक्त विद्यमानाने या भागवत कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कथा का ऐकावी याच्याविषयी आपण काल बराच उहापोह केला. या कथा सरितेच्या काठावर बसून पुण्य सलिला पतित पावनी सूर्यकन्या तापीमाईच्या काठावर बसून आपल्याला आजचा दुसरा दिवस आहे. रेलचेल महाराज कार्यक्रमांची पंक्तींची. देखो रे भैया पंढरपुर में क्या क्या मौजा होती है.
विठ्ठल.
खाने को मिष्टान्न मिले, लेने को हरिनाम. सकाळी भगवान परमात्म्याच्या दिव्य आठवणीने त्याला उठवत त्याचं काकडा भजन, काकडा भजन संपलं नाही की लगेच तुकोबारायांच्या वेदवाणीचं पारायण, मध्ये विश्रांती, पुन्हा थोडी विश्रांती, बारा सव्वा बारा पर्यंत आपलं पारायण संपतं. तदनंतर विश्रांती, विश्रांतीनंतर लगेचच हरिपाठ आणि हरिपाठानंतर लगेच आठ वाजता असा भरगच्च कार्यक्रम आहे. तुमच्या सर्वांची उदंड उपस्थिती असते म्हणून आम्हाला आणि आयोजकांचा हुरूप वाढतो, आनंद वाढतो. आपली कथा फक्त अडीच तास आहे आणि परिहारात जर जास्त वेळ गेला मग कथा कशी होईल? आता कथा करायची सवय पडली सहा सहा सात सात तास.
आमचे चुनीलाल महाराज आता परत मध्ये आले होते माझ्याकडे आणि मला त्यांनी धमकी वजा समज दिली, अण्णा तुम्ही भारू कधी सोडी तर एक एक काडी काढतच म्हणे ती माई, असे कव्यान कव्या फेकू म्हणे थोड्याफार. काय करून निवांत खायची सवय पडली ना, काहीच सोडतत नाही म्हणे. आता मला बोलून गेले, तुम्हाला एवढा त्रास होतोय. काल आपण पाहिलं सूत महोदय नैमिषारण्यामध्ये विचार करत असताना, कथा सांगत असताना त्यांनी आपल्याला बद्रीनाथाला नेलं होतं आणि बद्रीनाथ धामामध्ये नारदांची भेट सनकादिक मंडळींशी झाली होती. बरोबर आहे? होतं म्हणा, मी काही पैसे नाही घेणार. सनकादिक मंडळींशी झाली. सनकादिकांच्या भेटीनंतर नारदांनी स्वतःच्या दुःखाचं कारण सांगितलं. मी पृथ्वी, आपली भक्ती, ज्ञान आणि वैराग्य यांच्या दुःखाने मी दुःखी आहे. काय करावं त्यांनी उपाय सांगितला होता. सात दिवस श्रीमद भागवताची कथा ऐका, आम्ही खाली येतो, तुम्ही थोडं वर या. म्हणून कथेचं पहिलं ठिकाण निवडलं होतं हरिद्वार. सनकादिक मंडळींनी कोणतं? हरिद्वारला गंगेच्या काठावर आनंद नावाच्या घाटावर श्रीमद भागवताची कथा सनकादिकांनी सांगितली. भक्ती, ज्ञान, वैराग्य यांनी श्रवण केले. पुन्हा येतो हिताचा कळवळा या न्यायाने नारदांनी म्हटलं, भक्ती, ज्ञान, वैराग्य हे तपस्वी होते, भगवान परमात्म्याच्या सेवेत रत होणारे, रममाण होणारे होते. या भागवताचा फायदा फक्त भगवत भक्तांनाच आहे का? म्हणे असं काय विचारतात? एखादी व्यक्ती जर पाप, ऐका, एखादी व्यक्ती जर पाप पाप आणि पाप करता करताच मेली, पाप करता करताच मेली, तर त्या व्यक्तीचं पिशाच योनीमध्ये, प्रेत योनीमध्ये रूपांतर होतं. त्यांच्या कर्मानुसार त्यांना प्रेत योनी, पिशाच योनी प्राप्त होते. अशा जीवांच्या उद्धारासाठी हे भागवत कामाचं आहे का? नारदांनी विचारलेला प्रश्न सनकादिक मंडळींनी पुढे सांगितलं. हे नारदजी, तुम्ही फार सुंदर प्रश्न विचारला, फार सुंदर प्रश्न विचारला. याच्यासाठीच श्रीमद भागवताच्या पुढच्या तीन अध्यायामध्ये, महात्म्याच्या तीन अध्यायामध्ये गोकर्ण उपाख्यान येतं. कोणाचं? गोकर्ण. प्रेत योनीला, पिशाच योनीला प्राप्त झालेले जीव ते स्वतः सुद्धा श्रीमद भागवताच्या कथा श्रवणाने मुक्त होऊ शकतात. आपत्कालाने मृत्यू आलेले, आत्महत्यारे, अपघाताने मरण पावलेले, औरस अनौरस असलेले, कुळाचा थांगपत्ता नसलेले, सगळ्यांच्या मुक्तीसाठी मार्ग जर असेल तर श्रीमद भागवत कथा. भागवत कथा. कुमारावोचुः शृणु नारद वक्ष्यामो विनम्राय विवेकिने गंगाद्वार समीपे तु तटमानंदकाननम्. दीक्षिता नारदेनाथ दत्तमासनमुत्तमम् कुमारा वंदिता सर्वे निषेधो कृष्ण तत्परः. हे नारदजी, कुमार मंडळी, सनकादिक मंडळी नारदांना सांगायला लागली. टीव्ही चालू आहे का? कृष्ण गोविंद गोविंद गोपाल,
कृष्ण गोविंद गोविंद गोपाल,
गोविंद गोविंद गोपाल,
कृष्ण गोविंद गोविंद गोपाल,
मुरली मनोहर नंदलाला,
मुरली मनोहर नंदलाला,
कृष्ण गोविंद गोविंद गोपाल,
कृष्ण गोविंद गोविंद गोपाल.
नारदांना ते कथा सांगतात. अत्र ते कीर्तयिष्याम इतिहासं पुरातनम यस्य श्रवणमात्रेण पापहानी प्रजायते. असा इतिहास सांगतो. कोणता इतिहास तुम्ही विचारलं ना? प्रेत योनीला, पिशाच योनीला प्राप्त झालेला जीव, त्याची मुक्ती होईल का भागवत ऐकून? त्याच्यासाठी भागवत महात्म्याच्या सहा अध्यायापैकी पुढच्या तीन अध्यायामध्ये आत्मदेव ब्राह्मणाची कथा येते, गोकर्णांचं उपाख्यान येतं. कुठे राहायचे ते? तुंगभद्रा तटे पूर्वं भूतपत्तनमुत्तमं यत्रावर्णस्वधर्मेण सत्य सत्कर्म तत्पराः आत्मदेव पुरे तस्मिन् सर्ववेद विशारदाः श्रौतस्मार्तेषु निष्णातो द्वितीय इव भास्करः. तुंगभद्रा नदीच्या काठावर एक उत्तम नगर वसलेलं होतं. कोणती नदी? तुंगभद्रा. तुंगभद्रा नदीच्या काठावर उत्तम नगर वसलेलं होतं आणि त्या उत्तम नगरामध्ये आत्मदेव नावाचे ब्राह्मण राहत होते. आत्मदेव पुरे तस्मिन सर्व वेद विशारदः. श्रौत कर्म स्मार्त कर्ण कर्म करण्यामध्ये त्यांचा कोणी हात धरत नव्हतं, निष्णात होते. द्वितीय इव भास्कर, सूर्यासारखं प्रखंड भिक्षुकी करायचे, समर्थ होते, संपन्न होते. आमच्या जगदीश महाराजांसारखे शेतीवाडी ऐश्वर सर्व संपन्न होतं, समर्थ होते, श्रीमंत होते. तत्प्रिया धुंदुली स्मृता. त्यांच्या पत्नीचं नाव काय होतं? धुंदुली. ही नावाप्रमाणेच होती. स्ववाक्य स्थापिका नित्यम सुंदरी सुकुलोद्भव. चांगल्या कुळात जन्म झाला होता, ब्राह्मण कुळामध्ये जन्म झाला होता, पण स्वभाव असा होता की मी सांगेल तेच खरं, मलाच पाहिजे म्हणा उत्तम बाबा, असं त्यांचं चावळण्यामध्ये गप्पा मारण्यामध्ये तिला मोठा आनंद वाटायचा. लोकवार्ता रता क्रूर होती स्वभावाने.